हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय 10वा. अध्यायाचं नाव आहे विभूती योग. श्लोक क्रमांक 41 वाचायला सुरू करत आहोत. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद. श्लोक क्रमांक 41, यामध्ये भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणत आहेत, यत यत विभूतिमत्सत्वं श्रीमत् ऊर्जितम एव वा तत्तत् एव अवगच्छत्वं मम तेज अंश संभवम. भाषांतर: सर्व ऐश्वर्यवान, सुंदर आणि तेजस्वी अभिव्यक्ती माझ्या तेजाच्या केवळ एका स्फुल्लिंगातून उत्पन्न झाल्या आहेत हे तू जाण. शब्दशः अर्थ बघूया. <clears throat> भगवंत म्हणता आहेत यत यत आणि दुसऱ्या ओळीत दिलाय तत तत. तर यत यत म्हणजे जे जे आणि तत तत म्हणजे ते ते सगळं. तर पहिली ओळ आहे यत यत विभूती मत्सत्वम. तर यत यत जे काही तू विभूती बघतो आहेस ते काय आहे? मत सत्वम. तर ज्या कोणत्या वस्तू तू बघतो आहेस ज्या विभूतींनी युक्त आहेत, ज्या वस्तू ऐश्वर्याने युक्त आहेत. पुढे म्हटलंय श्रीमत ऊर्जितम एव वा, त्या ज्या वस्तू सुंदर आहेत, ऊर्जितम म्हणजे तेजस्वी आहेत, एव वा निश्चितच एकतर सुंदर आहेत किंवा तेजस्वी आहेत, वा म्हणजे किंवा. दुसऱ्या ओळीत म्हटलंय तत्तत एव अवगच्छ त्वम, त्वम म्हणजे तू, अवगच्छ जाण, एव निश्चितच तू जाण, त्या सगळ्या वस्तू आहेत त्या मम तेजः अंश संभवम, तर त्या सगळ्या वस्तू आहेत त्या माझ्या तेजाच्या एका अंशापासून उत्पन्न झाल्या आहेत. सर्व ऐश्वर्यवान, सुंदर आणि तेजस्वी अभिव्यक्ती माझ्या तेजाच्या केवळ एकाच स्फुल्लिंगातून उत्पन्न झाल्या आहेत हे तू जाण, असं भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला सांगत आहेत. तर कुणामध्ये सौंदर्य आहे तर कुणी तेजस्वी आहे. तर अशा प्रकारे कोणत्याही विभूतींनी ऐश्वर्यांनी युक्त जे काही अस्तित्वात आहे ते सर्व ऐश्वर्य भगवंतांच्या केवळ एका स्फुल्लिंगातून, तेजातून उत्पन्न झाले आहे. तर वैष्णवाचार्य याविषयी प्रवचनात समजवतात की हा श्लोक जाणून आपल्याला काय फायदा, या श्लोकाचा आपल्याला काय उपयोग होतो ते आपण जाणून घेऊया.
या जगतामध्ये आपण जेव्हा जीवन जगतो तेव्हा आपल्याला अनेक सारे विविध लोक दिसतात, भेटतात, जे अशा विविध विभूतींनी युक्त असलेले दिसतील. तर आपण कायम लक्षात ठेवायचं आहे की प्रत्येक व्यक्ती आहे त्याच्यामध्ये काहीतरी एखादा गुण दिसेल, काहीतरी त्याच्यात शक्ती दिसेल. आपल्यात पण बघताना आपल्याला एखादी विभूती आहे आपल्याकडे, आपण काहीतरी छान कलागुणामध्ये आपण हुशार आहोत असं आपल्यात काहीतरी गुण असेल, किंवा समोर बघतो आहोत तर एखाद्यामधला एखादा गुण खूप खूप कलागुणात तो विशेष असेल. कुणी भजन सुरेखरित्या गातो आहे तर कुणी कीर्तनामध्ये अतिशय सुंदर वाद्य वाजवतो आहे. तर अशा प्रकारे वेगवेगळ्या पद्धतीने एक कोणाचं तरी आपल्याला गुणगौरव दिसतो आहे. कुणी एखादा खाण्याचा विशेष पदार्थ अतिशय उत्कृष्ट बनवू शकतो आहे. पण असं जीवनात आपल्याला दिसतं. पण एक लक्षात ठेवायचं आहे, वैष्णवाचार्य म्हणतात की दरवेळी आपल्यापेक्षा कुणी तरी त्या ऐश्वर्यामध्ये श्रेष्ठ आणि कुणीतरी त्या ऐश्वर्यामध्ये कनिष्ठ दिसतोच. म्हणजे समजा एखादा वाद्य मला वाजवता येतं आहे, तर माझ्या जीवनात मला असं कोणीतरी व्यक्ती भेटणार की ज्याला माझ्यापेक्षा ते वाद्य अधिक छान वाजवता येतं, आणि असं तरी कोणीतरी जगतात असेल की ज्याला माझ्यापेक्षा ते वाद्य आहे ते आणखीन कमी दर्जाचं वाजवता येतं आहे. म्हणजेच आपल्या जीवनामध्ये आपल्याकडे जी काही गुणवत्ता आहे, त्या काही ऐश्वर्य आहे, तर त्या ऐश्वर्यात कुणीतरी आपल्याला श्रेष्ठ असं भेटतं आणि कुणीतरी त्या ऐश्वर्यात कनिष्ठ असं दिसतंच. तर याला इंग्रजीमध्ये म्हणतात, you will always find a person who is better than you and you will always find a person who is lower than you. तर आपल्यापेक्षा श्रेष्ठ कुणी असूच शकत नाही असा विचार आपण कधीच करू नये, असं वैष्णवाचार्य आपल्याला समजावून सांगतात. तर आपण भगवान श्रीकृष्णांच्या कृपेनेच काहीतरी कार्य करू शकतो आणि त्यामुळे स्वतःकडे असलेली ही जी शक्ती आहे, काही ऐश्वर्य आहे, तर त्याचा अहंकार आपण करू नये. आणि जर समोरच्या व्यक्तीकडे एखादा खास गुण, ऐश्वर्य दिसतं आहे, तर जाणावं की त्याला हे सगळं भगवान श्रीकृष्णांकडून प्राप्त झालेलं आहे, मिळालेलं आहे.
आणि म्हणून हे जाणून आपण समोरच्याचा कधीच मत्सर करू नये. एखादा गुणवान कोणी दिसतं आहे, लगेच जाणावं भगवंतांद्वारे हा गुण त्याच्यामध्ये आला आहे आणि त्याचा मी मत्सर करणार नाही, हे आपण पटकन आपल्या मनाला समजावून सांगितलं पाहिजे. तर जेव्हा आपल्याला आपल्यामध्ये असलेल्या कलाकौशल्यात पेक्षा एखादा कुशल व्यक्ती दिसतो, म्हणजे मला जर काही छान पुरणपोळी करता येते आहे आणि समोर एक व्यक्ती भेटली मला, स्त्री, जी अतिशय सुंदर, इतक्या सुंदर पुरणपोळ्या करते आहे, तर लगेचच मी जाणलं पाहिजे की माझ्यासमोर तिची खूप स्तुती होते आहे, तरीही मी जाणून घेतलं पाहिजे की ही कला कुठून आली आहे, ही व्यक्ती माझ्यापेक्षा श्रेष्ठ आहे आणि ती कला तिच्याकडे भगवंतांकडून आली आहे. आणि तिचं होणारं जे कौतुक आहे ते पाहून जर मला मनात आनंद होतो आहे तर मग मी जाणावं की मी भगवान श्रीकृष्णांची जी भक्ती करते आहे त्यामध्ये मी प्रगती करते आहे. म्हणजेच एखाद्याचा कलागुण पाहून जर आपल्याला मत्सर वाटत नाही आहे, आपण आनंदी होतो आहोत, तर मग जाणावं भक्तीत आपली प्रगती होते आहे. अन्यथा आपण काहीतरी चूक करतो आहोत ह्याची जाणीव लक्षात म्हणजे जाणीव करून घ्यावी आणि जाणावं की कोणीही काही गुणवान आहे तर आपण अजिबात त्याचा मत्सर द्वेष करायचा नाही आहे. तर कोणत्याही व्यक्तीमध्ये कोणतीही शक्ती आपण जेव्हा बघतो तेव्हा आपण जाणलं पाहिजे की ही कला, ही शक्ती भगवान श्रीकृष्णांकडून त्याला प्राप्त झालेली आहे. आणि आपण सर्व प्रकारे भगवान श्रीकृष्णांवर अवलंबून असतो. आपल्या या जगतातले सगळेच जण भगवंतांवर अवलंबून आहोत हे आपण कायम लक्षात ठेवलं पाहिजे. एकदा 41व्या श्लोकाचं भाषांतर वाचूया. सर्व ऐश्वर्यवान, सुंदर आणि तेजस्वी अभिव्यक्ती माझ्या तेजाच्या केवळ एका स्फुल्लिंगातून उत्पन्न झाल्या आहेत हे तू जाण.
तर आपण या श्लोकाचे शब्द आज जाणून घेतले आहेत. आज आपण इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.